नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? अखेर खूप दिवसानंतर एक पूर्ण लांबीचा मोठा व्हिडिओ मी तुमच्यासमोर सादर करत आहे. मध्ये मध्ये मी शॉर्ट टाकत होती, पण वेळेअभावी आणि कपिलला सुट्टी नसल्याकारणाने आम्हाला फारसं कुठे असं जाताच आलं नाही.
Kalyankar Kapil या आपल्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. फायनली आपण जात आहोत अक्कलकोट आणि गाणगापूर या दौऱ्यावर. तर चला आमच्याबरोबर. आम्ही 12 वाजता निघालेलो आहे आणि आता बऱ्यापैकी ऊन झालेलं आहे.
दुपारी 1:30 1:45च्या सुमारास आम्ही लोणावळा येथे जेवणासाठीच थांबलो. यावेळेस गाडीमध्ये सर्वात शेवटच्या सीटवर मी बसली होती, त्यामुळे पाठ अगदी सणकून निघाली होती. मेंबर्स जास्त असल्यामुळे या प्रवासाकरता आम्ही आमचे स्नेही आणि वर्गमित्र अमित देवकर यांची गाडी निवडली होती. तेही आमच्याबरोबर या ट्रिपमध्ये जॉईन झाले होते. जेवणामध्ये पनीरची भाजी आणि इतर सपोर्टिंग मेन्यू होते, त्यामुळे मस्तपैकी शाकाहारी सुग्रास जेवणावर ताव मारून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. जेवणानंतरचं बोलाल तर मी ससा कासव गोष्टीतल्या सशाच्या वंशावळीतली आहे. अशा डुलक्या काढण्याच्या स्वभावामुळे माझी मान मात्र प्रवासात लचकली होती हो. गाडीमध्ये सगळ्यांशी गप्पा मारत आणि प्रवास करत करत संध्याकाळचा प्रहर कधी उलटला हे कळलेच नाही आणि गाडी पुन्हा एकदा ब्रेकसाठी थांबली. टेस्टी आणि स्पायसी मिसळपाववर सगळ्यांनीच ताव मारला. तर्रीवाल्या रशाबरोबर मस्तपैकी कपिलने आणि मी 3-3 पाव हाणले. आमच्या ह्यांनी मात्र भेळच घेतली हो. डाएट कॉन्शियस, दुसरं काय.
कल्याणवरून 12 वाजता प्रवास चालू केला होता अक्कलकोटसाठी, पण आमच्यासोबत दुसरी फॅमिली होती, त्याच्यामुळे दोन लहान मुलं होती, त्याच्यामुळे आम्हाला पुण्यामधल्या पडवीजवळ आहोत, म्हणजे पडवी या गावात आहोत. इथे आम्ही रात्री मुक्कामास होतो आणि इथून आता पुढे आम्ही अक्कलकोटला जाणार आहोत आणि इथून पुढे आमचा त्यानंतर गाणगापूरला जाणार आहोत. आम्ही लवकरच 5 वाजता उठलो आहे आणि त्यानंतर सगळ्यांनी पटापट आपापल्या आंघोळ्या वगैरे आटोपल्या आहेत आणि आता सकाळच्या 7च्या दरम्यान आमची सगळी तयारी झालेली आहे आणि आता आम्ही इथून प्रवासाला निघणार आहोत. हे बघा, हे घर आहोत, इथे आम्ही मुक्कामास होतो. मागच्या वेळेस जो पडवीचा व्हिडिओ मी पाठवला होता ना, पोस्ट केला होता, त्याच्यामध्ये पण आम्ही हे घर दाखवलं होतं. इथेच आम्ही मुक्कामाला होतो आज पण. आणि त्याच्या जस्ट समोर एक सुंदर शेत आहे, पूर्ण इथे ऊसाची लागवड आहे. आणि मी इथे बघा एक मस्तपैकी रील केलाय आणि अनुभव घेते गावाकडच्या सुंदर सकाळच्या. समोर बघा सूर्यनारायण उदयास आलेले आहे. खरं तर उगवत असताना मी पाहिलेला, पण काय माहिती माझ्या मोबाईलमध्ये व्यवस्थित ते दिसत नव्हतं. आता एकदम क्लिअर आहे.
दोन्ही बाळांची सुद्धा तयारी झाली आणि सगळेजण आपापला आटपून आता गाडीत बसण्याच्या मार्गावर आहेत. सर्व विचारविनिमय करून झाल्यावर विचारांती असे ठरले का पहिल्यांदा गाणगापुरासी जावे, कारण ते अंतर जास्त होते. दिवसाच्या पहिल्या प्रहरामध्ये आणि फ्रेश मूडमध्ये लांबचे अंतर करून झाल्यावर परतीच्या प्रवासात असताना अक्कलकोटला दर्शनासाठी उतरावे असे ठरले. तर बघूया मंडळी, इथून पुढचा प्रवास आता आपला कसा होतोय, कारण ऊन खूप आहे, हीट मारते. आणि आम्ही आता जिथून उतरलो गाडीतून तिथून मंदिर काही अंतरावर आहे, चालत जायचं आहे. मंडळी, मी गाणगापुरास प्रथमच आले. अक्कलकोटला गेलेलो आम्ही पहिल्या वेळेस, त्यावेळेला गाणगापूरला आलो नव्हतो आम्ही, त्यामुळे आता मला खूप उत्सुकता आहे. आम्ही जेव्हा गाणगापुरास पोहोचलो ना तेव्हा ऊन फार वाढले होते, उन्हाच्या नुसता झळा जाणवत होत्या आणि मंदिरापर्यंत जाण्याचा पायी पायी जाण्याचा रस्ता होता. त्यामुळे आम्ही सुद्धा दुकानांच्या समोर ज्या शेड्स असतात ना ग्रीन कलरच्या, त्याच्यामधून चालण्याचा प्रयत्न करत होतो.
मी स्वतःचा अवतार मुद्दामूनच दाखवत नाही आहे, कारण प्रवास इतका लांबचा होता ना, अगदी चेहरा आणि पूर्ण केस वगैरे प्रवासात डल झाले. <laughs> तुर्तास तुम्ही गाणगापुराची सैर करा.
त्यामुळे इथे येण्याचा बेस्ट कालावधी आहे हिवाळा. दुरूनच मंदिराचा कळस दिसला आणि मी मनोमन धन्य झाले.
आता आपण आलोय मंदिराच्या एकदम जवळ आलोय आपण. आता एंट्रन्स करू आतमध्ये. काय माहिती व्हिडिओ शूटिंग अलाउड आहे की नाही आहे, बघू आता तिथे जाऊन.
सुंदर कलाकुसर असलेल्या दगडी प्रवेशद्वाराने आमचे स्वागत केले. भल्या मोठ्या प्रवेशद्वाराला लागूनच असलेल्या दोन्ही देवळांमध्ये आरतीसाठी लागणाऱ्या नगाऱ्यांची सोय होती. लाकडी दरवाजेही भले मोठे, भक्कम आणि नक्षीदार होते. प्रवेशद्वारापासून थोडंच पुढे गेल्यावर डाव्या हाताला हनुमानाची मूर्त आहे आणि त्यानंतर लागतो सभामंडपाचा भाग. हा सभामंडप वेगवेगळ्या खूप साऱ्या खांबांवर आधारलेला आहे. मुख्य मंदिराचा गाभारा आणि मुख्य मंदिरही संपूर्ण पाषाणामध्ये आहे.
जेव्हा दर्शनासाठी गेलो ना तेव्हा गर्दी अजिबातच नव्हती, रांगसुद्धा नव्हती, त्यामुळे दर्शन झटपट होणार होते. परंतु काय आहे ना, इथे गाभाऱ्यामध्ये व्हिडिओ शूटिंग आणि फोटो या दोन्हींना परमिशन नाही आहे.
गाभाऱ्याच्या बाहेरील बाजूस देवळांमध्ये विविध देवी देवतांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. श्री गुरुदेव दत्त. आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर निघालोय. तुम्ही पाहिलंच असेल, आता गोमुख पाहिलं आपण आणि इथून हा जो मार्ग आहे ना, हा बाहेर पडण्याचा मार्ग आहे. जेव्हा भरपूर रांग असते दर्शनासाठी तेव्हा यातून आपल्याला बाहेर जायचं असतं. आता तुर्तास तरी काही रांग नाही, त्यामुळे आम्ही लवकर बाहेर पडतोय. दर्शनही आमचं लवकर झालंय.
प्रवासाचा पल्ला लांबचा असला तरी आमचं दर्शन मात्र झटपट झालं, त्यामुळे सारेच सुखावले होते. मुख्य मंदिरातून बाहेर आल्यावर म्हणजे गाभाऱ्याच्या बाहेर आल्यावर मस्तपैकी फोटो सेशन, फोटो शूटिंग वगैरे हे सारं चालू होतं. एखाद्या कुशल कारागिराने शिंपल्यातील मोती वेचावे तसे आम्ही आठवणींचे हे मोती आमच्या कॅमेऱ्यात टिपत होतो. आजूबाजूच्या दुकानातून काही गोष्टी खरेदी करताना आम्हाला असे कळले का इथे जवळच या मंदिराच्या काही अंतरावर भीमा अमरजा या नद्यांचा संगम आहे आणि त्या ठिकाणालाही भेट द्यायला हवी. तिथे एक औदुंबराचा वृक्ष आहे, त्याच्या छायाखाली भाविक लोक गुरुचरित्राचे पारायण करत असतात असेही आम्हाला कळले. हे बघा, आता आम्ही या रस्त्यातून बाहेर आलो आहे आणि या गेटच्या बाहेर जो मेन रोड आहे ना, तिथे आमची गाडी उभी असणार आहे. हा गाणगापुराचा बस डेपो आहे. हे बघा, हा खरं तर संगमाचं ठिकाण आहे. भीमा आणि अमरजा या दोन नद्यांचा संगम या ठिकाणी होतो, परंतु उन्हाळा असल्यामुळे हे नदीचं एवढं मोठं पात्र देखील किती आटलंय ते पहा. याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये किती मोठ्या प्रमाणावर पाणी टंचाई आहे हे तुम्हाला कळू शकतं. पावसाळ्याच्या दिवसात हे एवढं मोठं पात्र नदीचं तुडुंब भरून वाहतं. काही व्हिडिओमध्ये पाहाल तुम्ही का जेव्हा फुल पाणी असतं या पात्रामध्ये तेव्हा केवढा मोठा पाणीसाठा असतो यामध्ये. काही ठिकाणी काही पाण्याचा अवशेष शिल्लक आहे, त्या ठिकाणीही मोटर लावून पाणी वर चढवलेलं आपल्याला दिसतंय. हा आहे येथील इच्छापूर्ती वृक्ष आणि भाविक लोक आपल्या मनात एखादी इच्छा धरून या वृक्षाला आपल्या जवळचा धागा बांधतात आणि आपली इच्छा सांगतात. हे ठिकाण पाहिल्यावर मला कशाची तरी आठवण झाली. हां, एक एक मिनिट. देऊळ बंद पिक्चरमध्ये या ठिकाणातलं एक प्रसंग आहे, जेव्हा ते पारायणाला बसतात पहा, तेव्हा एक फॉरेनर त्या चित्रपटातील नायिकेला सांगतो का इथे तुम्ही पारायण म्हणजेच गुरुचरित्राचे वाचन हे तुम्ही इंग्रजी भाषेत सुद्धा करू शकता. अगदी हा तोच सीन. इथे एक भाविक होता जो येथील भक्तांना बासुंदीसारखा एक पदार्थ प्रसाद म्हणून वाटत होता. आम्ही तो ग्रहण केला, अतिशय सुंदर होता. आणि मंडळी, सर्वात शेवटी मला असं कळकळीने सांगावंसं वाटते समस्त भाविकांना, समस्त भक्तगणांना की जेव्हा आपण धार्मिक स्थळांना भेट देतो तेव्हा तेथील स्वच्छतेची आणि सुंदरतेची विशेष काळजी घेतली पाहिजे, तरच तुम्हाला खरा देव भेटल्याचा आनंद होईल. श्री स्वामी समर्थ. माझा हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.